आपल्या ह्या व्यवस्थेमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. आणि याचा विचार जेव्हा आपण करतो की जेव्हा या ठिकाणी सकाळपासून जो उल्लेख होता फक्त आपल्या जिल्ह्यातल्या पुरेसा होऊ शकला नाही, ही सगळी मंडळी आहेत, परंतु महाराष्ट्राच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये हा जो पहिल्यांदा विचार झाला की या सगळ्या साहित्यिकांना कुठेतरी व्यवस्थेशी कनेक्ट करायचं, हे जिथे जिथं सृजनशीलता घडतंय, जिथे तिथं काहीतरी चांगलं लिहिण्याचा प्रयत्न होतो, विद्यार्थ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न होतो, त्याच्याशी कनेक्ट करायचं काम जे ते या संमेलनानं जे केलं ते याच्यापूर्वी कधी झालेलं नाही. इथून पुढच्या भविष्यामध्ये अशा प्रकारची कामांची नितांत गरज आहे. हे या परिसंवादातील सहभागाच्या निमित्तानं मी या ठिकाणी आवर्जून नमूद करू इच्छितो. ही सगळी व्यवस्था जी ती वाढलं पाहिजे, सृजन जे ते कनेक्ट झालं पाहिजे व्यवस्थेकडनं, म्हणजे शिक्षण व्यवस्थेकडनं ते सगळं गावागावामध्ये शाळा शाळांमध्ये जे चालतंय ते सगळं रिसीव्ह झालं पाहिजे. हे जर झालं तर खूप चांगल्या पद्धतीनं अध्ययनावरचा प्रभाव जो येतो आणखी मोठ्या प्रमाणावर हा वाढू शकतो. आणि त्या पद्धतीने जर झालं तर शिक्षकांची सुद्धा जबाबदारी निश्चितपणे वाढेल. हे रिसीव्ह करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत, पाठ्यपुस्तकांमध्ये आपण बघतो की वेगळ्या प्रकारच्या साहित्यिकांचं साहित्य आपण त्याच्यामध्ये त्याचा समावेश करतो, परंतु याच्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षकांचं साहित्य नाही असं नाही, परंतु हे खूप मर्यादित आहे. तर हे प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणावर वाढलं पाहिजे. मी तर म्हणतो की त्यासाठी स्वतंत्रपणे शिक्षकांच्या ज्या कार्यशाळा होतात नाही असं नाही, शिक्षक असलेल्यांच्या लेखनासाठी ज्या कार्यशाळा होतात, परंतु त्यांना एका दिशेची गरज आहे. जसं या ठिकाणी संमेलनाच्या अध्यक्षांनी आवर्जून उल्लेख केला की दिशा मिळाली, ही दिशा देणं असे खूप हमी भंडारे इथं आहेत, यांची दिशा देण्याचा प्रयत्न जो या संमेलनाच्या निमित्तानं झाला, याच्यापूर्वी अशा पद्धतीचा प्रयत्न झाला नाही. हा प्रयत्न सुद्धा जर झाला तर शिक्षकांच्या साहित्याचा अध्ययनावरचा प्रभाव जो आहे तो अधिक वाढायला मदत होणार आहे. शिक्षक जो आहे याच्या साहित्याचा जेव्हा विचार करतो तेव्हा काही नामवंत साहित्यिक आपण बघतो. रंगनाथ पठारेसारखे आहेत, नामवंत प्रतिभावंत साहित्यिक आहेत, ते भाषा विषयाचे नाही. चंद्रकांत पाटलासारखे शिक्षक जे आहेत ते मोठं साहित्यिक म्हणून उंची आहेत, ते बायोलॉजीचे शिक्षक आहेत. ही वेगवेगळ्या पेशांमध्ये असलेली मंडळी साहित्य म्हणून जेव्हा मोठ्या प्रमाणावर काम करतात, भालचंद्र नेमाडेसारखा भाषाशास्त्रज्ञ इंग्रजीचे प्राध्यापक आहेत, ज्यांनी इंग्रजांना इंग्रजी शिकवलं, एवढ्या मोठ्या उंचीचं, परंतु ते मराठीमध्ये त्यांचं उत्तुंग साहित्य निर्मिती झालेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी काही नावं मला सांगावीशी वाटतात. सध्या सतीश काळसेकर जे आहेत ते बँकेमध्ये नोकरीला होते. एक नाव या ठिकाणी मी आवर्जून सांगणार आहे, महादेव मोरे या साहित्यिकाचं. महादेव मोरे यांचे 15 पेक्षा जास्त कथासंग्रह आहेत, 18 पेक्षा जास्त कादंबऱ्या आहेत. एवढ्या मोठ्या त्यांना महाराष्ट्र फाउंडेशनचा, फाय फाउंडेशनचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे.